नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज मराठी व्याकरणाचा आपण एक महत्वाची कॉन्सेप्ट शिकणार आहोत. कर्ता कर्म वाक्यातलं कसं ओळखायचं ते आपण शिकणार आहोत. हे छोटं वाक्य आहे, त्याच्यापासून आपण सुरुवात करूया आणि मग जगातलं कुठलंही मराठीचं वाक्य दिलं तुम्हाला तर त्यामधलं कर्ता आणि कर्म कसं ओळखायचं ते आज आपण शिकणार आहोत. अतिशय शॉर्टकट पद्धत आहे, बघा तुम्हाला जमते का. तर वाक्य बघा, राम आंबा खातो. या वाक्यामध्ये तुम्हाला कर्ता आणि कर्म ओळखायचं असेल तर पहिली स्टेप बघा. स्टेप नंबर 1, दिलेल्या वाक्यातील क्रियापद तुम्हाला ओळखायचं आहे. आता या वाक्यात क्रियापद कुठलं आहे तर क्रियापद म्हणजे वाक्याचा अर्थ पूर्ण करणारा शब्द, तो आहे खातो. हा खातो जो आहे तो क्रियापद झाला, तो आपण ओळखला. आता या क्रियापदाचा जो मूळ धातू आहे तो मूळ धातू घ्यायचा आहे. आता या क्रियापदाचा मूळ धातू काय आहे? खा. खा याचा मूळ धातू आहे. तर आपली सेकंड स्टेप आहे क्रियापदाचा मूळ धातू ओळखणे. क्रियापदाचा मूळ धातू ओळखलाय. आता क्रियापदाच्या मूळ धातूला आपल्याला प्रत्यय लावायचे, नारा, नारी, नारे. ठीक आहे. आता हे प्रत्यय लावल्यानंतर आपल्याला प्रश्न विचारायचा आहे. आता ती नेक्स्ट स्टेप कुठली आहे ते पाहूया आपण. तिसरी स्टेप, क्रियापदाच्या मूळ धातूला प्रत्यय लावले नारा, नारी, नारे, म्हणजे त्याचा काय होईल? खा ना रा कोण, असा जर तुम्ही प्रश्न विचारला तर तुमचं उत्तर काय येईल? राम. म्हणजे राम तुमचा झाला कर्ता. पुन्हा एकदा पाहून घ्या. दिलेलं वाक्य आहे राम आंबा खातो. दिलेल्या वाक्यातील पहिली स्टेप बघा, क्रियापद ओळखणे. तो क्रियापद आहे खातो. क्रियापदाचा मूळ धातू ओळखायचा आहे. क्रियापदाचा मूळ धातू आहे खा. खाला नारा, नारी, नारे यापैकी एक प्रत्यय लावायचा. आपण लावलाय खाणारा कोण, आणि कोणने प्रश्न विचारायचा. कोणने प्रश्न विचारला, जे काही तुमचं उत्तर येईल वाक्यातलं तो तुमचा झाला कर्ता. तर मागच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगितलं होतं नेमकं कर्ता कसा शोधायचा आहे. एक छोटं वाक्य होतं. आता हे वाक्य पोलीस भरतीला खूप वेळा आलेले आहेत, अनलिमिटेड वेळा हे वाक्य आलेले आहेत. तर तुम्हाला हे वाक्यांमध्ये कर्ता ओळखता येतोय का ते पहा. नसेल तर मी सांगतो कसं ओळखायचंय. पहिलं वाक्य बघा, राणीच्या गळ्यात चंद्रहार शोभतो. तर तुम्हाला सांगितलं होतं जेव्हा पण कर्ता तुम्हाला शोधायचा असेल तर दिलेल्या वाक्यातलं क्रियापद शोधून घ्यायचंय. आणि क्रियापद म्हणजे दिलेल्या वाक्यातील क्रियावाचक शब्द ज्याने वाक्याचा अर्थ पूर्ण होतो. शोभतो हे या वाक्यातील काय आहे? क्रियापद आहे. क्रियापदाचा मूळ धातू आता आपल्याला शोधायचा आहे. पहिली स्टेप आहे क्रियापद शोधणे. क्रियापद शोधलेलं आहे आपण. आता क्रियापदाचा मूळ धातू, मूळ धातू आहे काय? शोभ.
मूळ धातू ओळखल्यानंतर त्या मूळ धातूला नारा, नारी, नारे यापैकी एक प्रत्यय लावायचा आहे. तर आपण काय, शोभणारे काय, तर तुमचं उत्तर येईल शोभणारे काय आहे? चंद्रहार. चंद्रहार झाला तुमचा कर्ता. दुसरा प्रश्न बघूया. हरणाच्या कानात वारे शिरले. खूप सारे विद्यार्थ्यांना असं वाटतं की हरिण म्हणजेच या वाक्यातील कर्ता आहे, तर तसं नसतं. तर स्टेप आपण पाहून घेऊया. दिलेल्या वाक्यातील नेमकं आपल्याला आता क्रियापद ओळखायचंय. तर क्रियापद काय आहे? शिरले. शिरले हे क्रियापद आहे. क्रियापदाचा मूळ धातू काय आहे? शिर. आणि या मूळ धातूला आपण काय करणार आहे? नारा, नारी, नारे यापैकी एक प्रत्यय लावायचा आहे आणि प्रश्न विचारायचा आहे काय. बघा, शिरणारे काय, शिरणारे काय जर प्रश्न विचारला तर तुमचं उत्तर काय येतंय? वारे. म्हणजे या वाक्यातील तुमचा कर्ता काय झाला? वारे तुमचा कर्ता झाला. हा प्रश्न बघा, मी तुम्हाला सांगितलंय जगातलं कुठलंही मराठीचं वाक्य जर तुम्हाला दिलं तर तुम्हाला कर्ता ओळखता येणार आपल्या या पद्धतीनुसार. तर बघा, त्याचा धाकटा मुलगा आज क्रिकेटच्या सामन्यात चांगला खेळला, हे वाक्य दिलंय, याचा तुम्हाला कर्ता ओळखता येतं का पहा. व्हिडिओ पॉज करा, स्वतःला प्रश्न विचारा. जर शोधला नसेल तर पाहून घ्या कसं शोधायचं ते. दिलेल्या वाक्यातील क्रियापद बघा, खेळला हे क्रियापद आहे. तर क्रियापदाचा मूळ धातू काय आहे? खेळ. क्रियापदाचा मूळ धातू आहे खेळ. आता याला प्रत्यय लावायचे आहेत कुठले? नारा, नारी आणि नारे. आता खेळणारा कोण ने प्रश्न विचारा. खेळणारा कोण? मुलगा. मुलगा तुमचा काय झाला? कर्ता. तर विद्यार्थी मित्रांनो, अशा प्रकारे आपल्याला कर्ता ओळखण्याची ही सोपी पद्धत आहे. तुम्ही कुठलंही वाक्य घ्या आणि या पद्धतीनुसार तुम्ही कर्ता ओळखा, तुम्हाला तेच उत्तर तुमचं बरोबरच येणार आहे. आता पुढच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत नेमकं दिलेल्या वाक्यातील कर्म कसं ओळखायचं. म्हणजे याचा अर्थ तुम्ही कर्ता आणि कर्म जर ओळखलं तर तुम्हाला प्रयोग हा टॉपिक अतिशय सोप्या पद्धतीने जाणार आहे. व्हिडिओ आवडल्यास नक्की आपला चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.